महाराष्ट्रातली गावं आपण एक्सप्लोअर करतोय आणि त्यापैकीच हे एक गाव आहे, मुक्काम पोस्ट कांदळगाव, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या गावाचं नाव. या गावामध्ये एक अशी गोष्ट आहे की जी अख्ख्या महाराष्ट्राला माहीत असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मलाच माहिती नव्हती आतापर्यंत. तर या गावामध्ये ना एक वटवृक्ष आहे आणि तो वटवृक्ष म्हणजे साधा सुद्धा नाहीये, कारण तो वटवृक्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी लावलेला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडे वटवृक्ष उभारलेला होता आणि तो वटवृक्ष अजूनही आहे. सो सगळ्यात पहिले तर महाराजांच्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक नंबर मूर्ती आहे. गावाच्या बरोबर वेशीवरच ही मूर्ती आहे आणि ही मूर्ती जी उभारलेली आहे ती नामदार नारायण राणे साहेबांनी ही उभारली. आणि विशेष म्हणजे नारायण राणे साहेब आहेत, त्यांचं जे मूळ गाव आहे ते हेच गाव आहे, कांदळगाव. आणि मागे जो तुम्हाला हा वटवृक्ष दिसतोय, हा जो वटवृक्ष आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेला होता.
तर शिवाजी महाराज सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी आले होते. त्यावेळी ते किल्ल्याचं ते पाव्याचं का दा, दा हे बांधकाम टिकत नव्हतं. हा, त्यावेळी रामेश्वराने त्यांना दृष्टांत दिला, मला पूर्ण पहिला निवारा कर आणि नंतर तू तुझं किल्ल्याचं बांधकाम पुढे चालू ठेव. त्याप्रमाणे महाराजांनी हा एक किल्ला घुमटी आतली छोटी बांधली आणि निवारा केला आणि पूजा अर्चा करून ते किल्ला बांधायला गेले. त्यावेळी रामेश्वराने शिवाजी महाराजांनी वचन दिलं, मी दर 3 वर्षांनी तुला भेटायला येईन.
महाराजांना भेटायला?
हां, 1664 साली.